खोपोलीतील जंगलाच्या मध्यभागी हॉरर फिल्मची शूटिंग सुरू होते. को आर्टिस्ट पिशाचिनीला बघून पळत होता. ती पिशाचिनी त्याचा पाठलाग करत होती. त्या पिशाचिनीने त्याचे मानगूट पकडून त्याला वर उचललं आणि सपासप आपले धारदार नखांनी त्याच्यावर पाच सहा वार केले. रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. तो को आर्टिस्ट जोरजोरात किंचाळू लागला. त्या दोघांची ॲक्टिंग अशी वाटत होती जणू शूटिंग नाही, ही घटना खरोखरच घडत आहे. तेवढ्यात त्या पिशाचिनीने त्या को आर्टिस्टच्या मानेत आपले लांब टोकदार सुळे रुतवले आणि ती त्याचं घटाघटा रक्त पिऊ लागली. को आर्टिस्ट असह्य वेदनेने विव्हळू लागला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीची छटा स्पष्ट दिसत होती. त्याचे डोळे बटाट्यासारखे बाहेर आले होते. तो मोठमोठ्याने किंचाळत होता आणि अचानक तो बेशुद्ध पडला. ती पिशाचिनी क्रूर नजरेने त्याच्याकडे बघत विक्षिप्त हसत होती. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खालील लिंकवर क्लिक करा.